नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyle मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्याप्रमाणे जो मठ्ठा मिळतो त्याच प्रकारे आपण हा आज घरी मठ्ठा बनवणार आहोत. जुन्या आठवणी आज आपल्याला ताज्या करायच्या आहेत, तर त्याच पद्धतीने आपण हा मठ्ठा अगदी सोप्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट असा हा मठ्ठा आपण आज बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे मी मठ्ठा बनवण्यासाठी साहित्य घेतले, आल्याचा एक तुकडा, एक हिरवी मिरची, जिरे, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ घेतले थोडंसं. आता हे सर्व साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. पाणी न घालता हे सगळं बारीक करून घ्यायचे. मठ्ठ्यामध्ये आलं आणि जिरेचं जास्त प्रमाण घ्यायचं आहे, कारण आल्याचा चव ह्या मठ्ठ्याला आली की मग आपला मठ्ठा हा खूपच चांगला होतो आणि खूपच चविष्ट होतो. यामध्ये मी दोन छोटे चमचे दही घेतलेलं आहे. जास्त दही नाही घ्यायचे, कारण आपल्याला हा मठ्ठा पातळ करायचा आहे. मठ्ठा हा पातळच असतो, दाटसर नसतो, तर तो पातळच बनवायचा असतो. उन्हाळ्यामध्ये हा मठ्ठा तर झालाच पाहिजे, कारण मठ्ठा पिल्याने आपल्या पोटातील म्हणजे काही जी खाल्लेलं जर आपण काही जेवला जेवण केल्यानंतर जिरण्यासाठी, आपलं पचनक्रिया चांगली होण्यासाठी मठ्ठा हा घेतला, मठ्ठा पिला तर आपलं जी पचन पचनशक्ती आहे तर ती चांगली होती आणि ते चांगलं पौष्टिक पण आहे आपल्या पोटासाठी. अन्न जिरण्यासाठी तर खूपच चांगलं आहे हे. उन्हाळ्यामध्ये हे नक्कीच घेतलं पाहिजे मठ्ठा. आठवड्यातून एक ते दोन वेळा हा नक्की तुम्ही घरी करा. आता हे रवीच्या मदतीने सगळं आपण हे ताक बनवून घ्यायचे आपल्याला. दह्याचं हे पाणी टाकून आपण ताक बनवून घेतलं आहे. आता या ताकातले दोन तीन चमचे मी या जो मसाला बनवला आपण मठ्ठ्यासाठी त्या मसाल्यामध्ये मी टाकून घेतलेत.
आता ते सगळं असं एकजीव करून त्या मठ्ठ्यामध्ये मी ओतून घेतलं आहे ते साहित्य, तो मसाला. आता हे परत आपल्याला रवीच्या मदतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवायचं आहे, त्यामुळे रवी हे पारंपरिक पद्धतीनेच बनव रवीच्या मदतीने बनवला तर तो पारंपरिक पद्धतीनेच बनवल्याचा आनंद मिळतो. नंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपला मठ्ठा तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही मठ्ठा बनवला की नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. नसेल बनवला तर नक्कीच बनवा, कारण शरीरासाठी ते खूपच उपयुक्त आहे मठ्ठा. आपला हा मठ्ठा तयार झालेला आहे, पारंपरिक पद्धतीने केलेला. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तर सबस्क्राईब करा आणि बेलला क्लिक करायला विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्रामलाही फॉलो करा, त्यात त्यातही.